भाऊ नमस्कार जी.
नमस्कार जी.
काय नाव आपलं?
नरेंद्र रामचंद्र सोनसरे, वलनी, मुक्काम पोस्ट वलनी, तालुका जिल्हा नागपूर.
गाव? तालुका जिल्हा नागपूर, तहसील कळमेश्वर.
नागपूर. नाही, तहसील नागपूर येते.
नागपूर तहसील येते का? बरं बरं. बरं ठीक आहे भाऊ. तुम्ही या पराठीमध्ये जेव्हा पराठी आपली लहान होती सुरुवातीला, तर तुम्ही तणनाशक फवारणी केलं होतं, बरोबर आहे?
हो, लहान होती. हो. हो, तणनाशक फवारणी केली. हो.
तर त्याआधी तुमच्या पराठीची कंडिशन कशी होती?
तणनाशकच्या अगोदर कंडिशन चांगली होती, पण तणनाशकचा फवारा मारला तर माहीत नाही त्या औषधीनं झाडावर तुषार उडलं का उडलं तर पुरी पराठी बिघडली होती.
हां. अच्छा, बिघडली म्हणजे कशी होती?
हो, हो, पूर्ण ती ते बुडातच गेली होती.
बुडात गेली होती. हां
हो, शेंडे गिंडे सगळे पानं गिनं भाजली होती.
हां
आणि जेव्हा मग मी पागल होऊन गेलो होतो, झोप नाही लागे.
हां हां
अचानक तो एक गावचा पोरगा प्रवीण भेटला आणि त्यांना मग सांगितलं का भाऊ म्हणे दुसरी एक औषध सावनेर येते म्हणे, तर तेथे त्याची औषध मारून पाहते का म्हणे.
हां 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 हां
म्हणून मग त्याच्या हातानं फोन करून त्याला बोलावलं तुम्हाला.
हां हां
आणि नंतर मग ते फवारणी केली, तर दोन फवारणी केली पोळ्याच्या अगोदर आणि पोळा झाल्यावर दोन फवारणी म्हणजे पराठीची कंडिशन जरा वेगळीच बनली पद्धतशीर.
हां हां. तर फवारणी हे जे तुम्ही डे फ्रेश आहे, डे फ्रेश फवारणी करायच्या आधी तुमचं हे झाड दाखवा कसं हे बा, हे दाखवा,
हो, हे असं हे बी बस हेच झाड होतं, असंच होतं.
हे झाड होतं.
हो हो
हां. आणि आता तुम्ही हे जे डे फ्रेश आहे, तुमच्या हातामध्ये जे डे फ्रेश आहे, हे फवारणी करायच्या नंतर आता कंडिशन दाखवा पराठीची.
हो हो. आता प पाहणे हे कंडिशन पराठीची, हे कंडिशन पराठीची.
हां,
हां, हे
म्हणजे डे फ्रेश फा फवारणी केल्याच्या नंतर झाड झाडाची वाढ झाली, त्याला फांद्या भरपूर आल्या, पात्या आल्या पात्या आल्या आणि त्याला आता बोंडाचं रूपांतरही चालू आहे.
हो हा, भरपूर आल्या फांद्या, पातेही आल्या. हो
म्हणजे पराठीचा प्लॉट दुरुस्त.
हो हो हो
म्हणजे तुम्ही मला सांगत होते हे जे डे फ्रेश आहे, त्याचं नाव सांगा.
हो हो.
हां
हे हे जे औषध आहे ड्रेपेत, ते ह्या ह्या औषधीनंच आराम पडला खास.
हां, या डेफ्रेशने आपल्याला आराम पडला, बरोबर आहे?
हा हो, पूर्ण पराठी एक नंबर झाली.
हां, तर तुम्हाला हे औषधी वापरून समाधान वाटलं?
हो, समाधान वाटलं.
तुमचा बाकी शेतकऱ्यांसाठी काय अनुभव आहे?
बाकीच्या शेतकऱ्याने बी वापरायला पाहिजे. त्याची जर अशी प क्वालिटी असेल पराठीची, तणनाशक जर खराब झाली असेल त्याने हे वापरायला पाहिजे.
हां हां, किंवा झाड चांगलं बनवायचं आहे.
हा, आणि चांगलं बनवायचं आहे ते हे खरं ख खरोखर हे औषध क खूप महत्त्वाचं आहे.
हां, तुम्हाला सुरुवातीला मी डेफ्रेशच्या किती बॉटल दिल्या होत्या?
चार, नंतर पुन्हा चार.
चार. नंतर दुसऱ्या फवारणीत, आणि आता हे तिसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला मी आठ बॉटल घेऊन राहिले.
हा, दुसऱ्या फवारणी. आत आता आठ घेऊन राहिलो. हो हो हो, नमस्कार.
चला ठीक आहे भाऊसाहेब, नमस्कार. नमस्कार. ठीक.